तर बघा काय शासन निर्णय झालेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबतचा शासन निर्णय अधिक्रमित करण्याबाबत संदर्भ क्रमांक पाच येथील दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णय अधिक्रमित करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राज्य स संस्थांच्या राज्यात दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये डी एड किंवा बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यास मान्यता प्रदान करण्यात आली होती. वस्तुतः नियमित शिक्षकांच्या नियुक्तीपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यास्तव ही तात्पुरती व्यवस्था करण्यात आली होती. सन दोन हजार बावीसच्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमधील गुणांच्या आधारे करण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रत्यक्षात सुरू झाला आहे. त्यामुळे आवश्यक अर्हताधारक व पात्र शिक्षक नियमित तत्वावर उपलब्ध होणार आहेत. ही वस्तुस्थिती विचारात घेऊन संदर्भ क्रमांक चारचे व संदर्भ क्रमांक पाचमधील शासन निर्णय अधिक्रमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा शासन निर्णय काय झालेला आहे. संदर्भ क्रमांक चार व पाच येथील शासन निर्णय आदेशाने अधिक्रमित करण्यात येत आहे. संदर्भ क्रमांक चार व पाच येथील शासन निर्णयामध्ये ज्या उमेदवारांना त्या शासन निर्णयातील तरतुदीच्या आधारे कंत्राटी तत्वावर तात्पुरती नियुक्ती देण्यात आली आहे त्यांच्या नियुक्तीचा कार्यकाल संपुष्टात येते अथवा ते कार्यरत असलेल्या पदावर नियमित शिक्षकांची नियुक्ती होणे यापैकी जे अगोदर घडेल तितक्या कालावधीपर्यंत अशी नियुक्ती चालू राहील व त्यानंतर त्यांना पुनर्नियुक्ती देण्यात येणार नाही. म्हणजे बघा आता जिथं जिथं कंत्राटी भरती झालेली आहे आणि ज्या उमेदवारांना समजा एक किंवा दोन महिना झाला असेल कदाचित आणि तिथं जर नवीन शिक्षक आला त्याच्या जागी तर त्या शिक्षकाच्या आधीच्या कंत्राटी भरतीत भरलेल्या शिक्षकाची सेवा तिथं आपोआप संपुष्टात येईल, त्याला तिथून काढण्यात येईल आणि त्या जागी नवीन नियमित शिक्षक भरला जाईल. अशा प्रकारे हा शासन निर्णय झालेला आहे. तर बघा आता कंत्राटी पद्धत ही कायमची आता बंद झालेली आहे, रद्द झालेली आहे. शासन निर्णय आपल्याला समजेल की आता कंत्राटी शिक्षक भरती रद्द झालेली आहे. हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय झालेला आपल्याला समजला असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करा, विसरू नका. धन्यवाद.